नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमधील सर्वात टॉपचं व जास्त रकमेचं असणारं मैदान वडगाव या ठिकाणी मित्रांनो, कराड वडगाव येथे पार पडणार आहे. तर या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर देखील मित्रांनो शंभर टक्के पळणार आहे. तर मित्रांनो, बकासूर मै मोठ्या मैदानात असला की सर्व प्रेक्षकांना आतुरता लागते की बकासूरचा पायरा कोणासोबत असणार. तर मित्रांनो, हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बकासूरचा पायरा कोणत्या नंदीसोबत असू शकतो व कोणासोबत पळणार. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर सर्वात जास्त फॅन्स फॉलोअर्स असणारा व हा बैल आहे मित्रांनो. तर हा नंदी मैदानात असला की सर्व प्रेक्षकांना म आतुरता असते की कोणत्या मैदानात पळणार व त्याचा पायरा कोणासोबत असणार. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस चालू होताच बकासूरने आत्ताच दोन हजार पंचवीसमध्ये एक तीन टॉपच्या मैदानात आपल्याला पळताना दिसला व टॉपच्या नियोजनातच पळताना दिसला व या तिन्ही मैदानात गुलालासाठी पात्र ठरला. मित्रांनो, असाच बकासूर आता आपल्याला कायम गुलालात दिसू हीच आपण प्रार्थना करू. तर मित्रांनो, नक्की आता सोळा तारखेला होणाऱ्या सर्वात जास्त रकमेच्या मैदानात बकासूर कोणासोबत पळणार? तर मित्रांनो, सोळा तारखेला वडगाव कराड येथे होणाऱ्या या मैदानात आपल्याला बकासूर बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक किंवा शिरसवडीची रायफल, मित्रांनो, या दोन्ही नंदीपैकी एका नंदीसोबत आपल्याला शंभर टक्के पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, ही जोडी आपल्याला दोन्ही या जोड जोडीपैकी कुठली जोडी आपल्याला मैदानात पळताना दिसावी, कुठल्या गाडीला जास्त स्पीड लागेल आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.